Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वडूज येथील रास्तभाव दुकानाचा कायमस्वरूपीचा परवाना रद्द. खटाव तालुक्यातील वडूज येथील रास्तभाव दुकानदार प्रशांत किसन शेटे यांच्या दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचा निकाल जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी दिला असून रेशन दुकानाची सर्व अनामत रक्कम जप्त करण्याबरोबरच दुकानदाराला 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तरी सदर आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देश खटाव तहसीलदार बाई माने यांना देण्यात आले आहे. वडूजमधील रास्तभाव दुकानामध्ये धान्य वाटपातील अनियमितताबाबत शेखर सुरेश पाटोळे यांनी तक्रार दिल्यानंतर दिनांक 27 जून रोजी प्रशांत शेठ यांच्या रास्तभाव दुकानाची तपासणी करण्यात आली होती. रास्तभाव दुकानात नसलेले फलक न दर्शवणे, वजन तराजू प्रमाणपत्र नसणे, अन्न औषध प्रशासनाचे प्रमाणपत्र नसणे, याशिवाय 7 व्यक्तींच्या नावे पावती काढून 14 व्यक्तींपैकी 5 जणांचे धान्य देणे, लाभार्थ्यांशी सौजन्याने न वागणे आदी बाबी आढळून आल्या होत्या. तसेच तपासणीवेळी 8.24 क्विंटल गहू व 11.41 क्विंटल जादाचा तांदूळ आढळून आला होता. याबाबत प्रशांत शेटे यांना आपली संधी मांडण्याची संधी देण्यात आली होती. त्याबाबत त्यांनी लेखी खुलासा पुरवठा विभागाकडे केला होता. त्यावर तपासणीनंतर पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी सदर दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश काढले. या आदेशात अनामत रक्कम व जप्तीसोबत 5,000 रुपये दंड, जादाचे धान्य शासन जमा करण्याबरोबरच या दुकानदाराकडे असलेल्या शिधापत्रिका ग्राहकांच्या दृष्टीने नजीकच्या दुकानाला जोडण्याचे आदेश दिले आहेत. सदरचा आदेश खटाव तहसीलदारांनी अर्जदार व तक्रारदाराला देऊन आदेशित कार्यवाही तात्काळ करत पुरवठा कार्यालयात स्वतंत्र अहवाल सादर करण्याचे निर्देश निकालपत्रात देण्यात आले आहेत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.